भैरोबाच इथला राखणदार. कित्येक उन्हाळे पावसाळे आले आणि गेले, पण ना इथला राखणदार दमला ना निसर्ग. बदल हा फक्त आपल्यासाठी. हा इथेच बसलाय समाधी लावून वर्षानुवर्ष. ऊन पावसाचं वरदान मुक्त कंठानं आणि भरल्या अंतकरणानं पीत. डोंगर कपाऱ्यात राहणाऱ्या माणसांचा दगडाचा देव, त्याच्याबरोबर बांधलेल्या भावना मात्र खऱ्याखुऱ्या हाडामासांच्या. सह्याद्रीतला पाऊस म्हणजे विषय कठीण आणि तितकाच इंटरेस्टिंग सुद्धा. चार दिवसापासूनच सह्याद्रीत वळवाचं आगमन झालेलं. रोज दुपारी काळ्या ढगांचे मोठाले हत्ती सगळ्या रानात धुडगूस घालतात आणि तासाभरातच दाणादाण करून आले तसेच परागंदा होतात. म्हणून लवकर निघालो स्प्लेंडरवर. पावसाच्या खाणाखुणा रस्त्याच्या चोहोबाजूला विखुरल्या होत्या. आज कोथळ्याचा भैरवगड, राजूर ते कोथळा रस्ता म्हणजे खासच.
हरिश्चंद्राच्या प्रभावळीतला हा एक भैरवगड, कोथळ्याचा भैरवगड. चला तर बघूया कोथळ्याचा भैरवगड आज.
तोलारखिंडीच्या कमानीजवळ आलो. समोर कोथळ्याच्या पिंडीसारख्या डोंगरानं दर्शन दिलं आणि भैरोबा वरच्या डोंगरावर ध्यानस्थ बसलेला. झापाच्या मागच्या बाजूनं पायवाट पुढे निघाली. थोडं वर आलो आणि शेताच्या बांधानं भैरवगडाची पायवाट धरली.
महाराष्ट्राचा राज्यप्राणी शेकरू, म्हणजे या संपूर्ण हरिश्चंद्राच्या अभयारण्यात शेकरू दिसतोच, पण तो क्वचित दिसतो, कारण की लाजाळू प्राणी आहे आणि झाडावर वरती आपलं लक्ष राहत नाही. नशीब असेल तर दिसेल, आपलं लक्ष वर झाडांवर राहणारच आहे. शेकरू आजपर्यंत मी पाहिला नाही, तो दिसणं हे खरंच चांगली गोष्ट असेल आपल्यासाठी. चला बघूया.
साधारण पाचच मिनिटात चढायला लागलो आणि समोरच शेंदूर लावलेल्या रानच्या देवानं, गवळ देवानं दर्शन दिलं.
खालच्या शेतांमधनं आपण वर चढायला सुरुवात केल्याबरोबर इथेच उजव्या हाताला आपल्याला शेंदूर फासलेला देव लागतो.
मग या निसर्गाच्या देवाच्या चरणी माथा टेकून त्याचा आशीर्वाद घेऊनच पुढे निघालो.
नुकताच पाऊस पडून गेलाय, वादळी वाऱ्यांसकट वळवाचा पाऊस जोरदार बरसतोय. सगळीकडे पाणीच पाणी करून टाकलंय. काल रात्रभर झिमझिम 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 चालूच होतं, तर सगळीकडे ओलं आहे आणि वातावरण छान आहे. सूर्य निघालाय बाहेर, पण तरी अजून उन्हाचा कडाका जाणवत नाही आणि ते आपल्या पत्त्यावरच आहे. रात्री भयानक पाऊस झालाय आणि सगळं असं रान ओलं चिंब आहे आणि आपला हा भैरवगड.
इथं असंख्य ढोर पायवाटा. साहजिकच पायवाट चुकली,
सहसा इथं कुणी जास्त फिरकत नाही, त्यामुळे इथल्या पायवाटा रुळलेल्या नाहीत आणि त्यामुळे सहज सापडत नाहीत. अंदाजानं तसंच पुढं निघायला लागतं.
पण खिंडीत जायचं माहीत असल्यामुळं त्या दिशेनंच चालत राहिलो. साधारण पंधरा मिनिटाच्या पायपीटीत भल्या थोरल्या झाडांच्या गर्दीत शिरलो.
हे बघ मल्हार, त्याच्या खाली जा, म्हणजे त्या किती मोठं आहे ते कळेल.
वर आकाशात उंचच शिरलेली भली थोरली झाडं कधीपासून कोण जाणे आकाशाशी स्पर्धा करीत असावी.
अशी मोठे मोठे सह्याद्रीत झाडं आहेत. ही एवढी मोठी झाडं आहेत या जंगलामध्ये आणि त्या झाडाच्या खोडावरही शेवाळ असं जमा झालं आहे. हे सगळंच दाखवतं आपल्याला इथला निसर्ग किती समृद्ध आहे. आणि हे असं एक झाड नाही आहे, असे कितीतरी झाड आहेत. हे समोरचंही झाड एवढं उंच आहे, एवढं मोठं आहे, एवढं जुनं असेल. माकडे आहेत, घाबरू नको, चल.
हे सुद्धा झाड खूप उंच आहे. मला त्याच्या खोडाजवळ जा ना, म्हणजे कळेल. जा जा इथून, इकडून जा, इथून जा. आम्हाला बघून ते वांदरं आवाज देतात, एकमेकांना इशारा करतात की कोणीतरी अनाहूत जंगलात शिरलंय. मल्हार एवढूसं दिसतोय त्या झाडासमोर. आणि ते झाड बघा किती उंच आहे. आणि तिकडं माकड पण हुप हुप ओरडते. नवीन कोणीतरी जंगलात आलंय याची चाहूल सगळ्या रानाला करून देते. ते किती मोठं झाड आहे, त्याच्यावर चढलं पण ना कसं पटापट. इथला निसर्ग अजूनही किती समृद्ध आहे हे इथल्या दगडांवर, झाडांच्या खोडांवर असलेलं शेवाळ आपल्याला सांगतं. इथल्या हवेची गुणवत्ता खोडावर आलेल्या शेवाळावरनं सहज जाणवते. घनदाट रान आहे.
देवाच्या नावानं राखलेलं रान म्हणजे देवराई.
हां चल, ही ही पायवाट पकड आता.
अंदाजानं पुढे निघालेलो, पण नशिबानं या रानात पायवाट गावली.
हां, मेन पायवाट भेटली बघ इकडं डाव्या बाजूला. चल, ही आपण मिस केली होती. मध्ये रस्ता विसरलो होतो पण पुन्हा भेटला. हे पाड घे. हा बघ, इथं पाड पडलाय. हा बघ, आहे का पिकलाय का? अरे बापरे, दोन आहेत पिकलेत ना.
वळवाच्या पावसानं रानात रायवळ आंब्याचा खच पडलेला.
बघू.
प्रत्येक आंबा हा दुसऱ्यापेक्षा वेगळा, चवीत, आकारात किंवा रंगात तरी. मग पायवाटेनं पुढे निघालो आंबे खात आणि माकडांना वाकुल्या दाखवत. इथंच लोथ वृक्ष आहेत, राज्यप्राणी शेकरूची आवडती फळं धरणारे वृक्ष, म्हणून शेकरू या झाडांवर वस्ती करतात. पण वानरांच्या उच्छादीमुळे शेकरू दिसण्याचे चान्सेस शून्य होते.
हा देवराईचा सारखा भाग दिसतो, कारण की इथे जी मोठी मोठी झाडं आहेत, जुनी झाडं आहेत, अजूनही तग धरून आहेत आणि इथल्या लोकांनी हे रान राखलंय. ते बघ वानर आहे पुढे, जपून. खूप
अचानक आला तो. म्हणजे म्हणलं
थोड्याच वेळात पायवाट चढणीला लागली.
इथं पण आहे, ते बघते बघ तुझ्याकडे. चल चल, त्याकडे बघू नको, चल.
देऊ आंबा खायला.
नाही, आणखीन एक मोठंच्या मोठं झाड. चल, आपल्याला इथं जायचं आता. इथं वानरांनी आंब्याच्या कोयी फोडल्यात आणि त्यातला आतला गर खाल्लाय. ते बघ, बापरे,
बराच आहे ते नाही, हे बघ.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ कसे उड्या मारतायत बघ. ते बघ कुठून कुठे पळत गेलं. अशा पायवाटेवरती पायऱ्या केलेल्या पण दिसतात, म्हणजे दगडाच्याच. खायचं सोड. हा
दगड रचलेला पायरी मार्ग कुणी कधी आणि कसा निर्माण केला असेल ते वर बसलेला भैरोबाच जाणे. आता मात्र काळाच्या आणि ऊनपावसाच्या तडाख्यात उद्ध्वस्त झालेला.
हो
जुन्या संपन्नतेच्या खुणा दगडांच्या रूपात मागे रेंगाळलेल्या.
हे बघ, इथं पायवाट आहे. ही पायवाट आहे आणि कडा कसा चढायचा म्हणतो.
वरचा कडा संपूर्ण शेवाळला आहे. एवढ्या उन्हात सुद्धा त्याच्यावरचं शेवाळ हिरवं आहे, म्हणजे इथे थंडावा किती असेल इतर वेळी.
वरून दिसणारं खालचं गच्च रान डोळ्यांना सुखावत होतं.
चल इथे खिंडीत जायचं बरं, चल पटापट.
खिंडीच्या वाटेनं मग पुढे निघालो. जाणीवपूर्वक दोन डोंगरांच्या बेचक्यातून वर जाणारा मार्ग आखला आहे.
तेव्हा तिथं बरोबर मध्ये उंबराचं झाड आहे. ते काय, हा हे उंबराचं झाड आहे.
खाली मिळालेला तांब्या मल्हार भैरोबाजवळ ठेवण्यासाठी हातात घेऊन वर चढत होता.
नाही येत आहे तर एवढा पाऊस नसतो, पावसाळ्यात पाणी धोधो वाहत असेल इथे. स्थानिक लोक आहेत ना मला दर्शनासाठी नेहमी येतात इथे.
गावं, जमिनी इतकंच काय तर माणसानं इथं देवसुद्धा वाटून घेतलेत.
आपला भैरोबा तो शिरपुंज्याचा म्हणून आपण इथे येत नाही, नाहीतर बाकीचे लोक येतात. आमचा भैरोबा शिरपुंज्याचा भैरोबा. इथे तीन भैरोबा आहेत, शिरपुंज्याचा भैरोबा, कोथळ्याचा भैरोबा, आबिटखिंडीचा भैरोबा. आणि त्या तीन भैरोबांपैकी प्रत्येकाने आपापला भैरोबा वाटून घेतला आहे. तो तांब्या त्याला खाली भेटला आहे चढताना, तो तांब्या तो वर घेऊन चाललाय देवाजवळ.
चढ जास्त नाही पण अगदीच छातीवर येणारा आहे. वर भैरोबाच्या भक्तांसाठी अवघड टप्प्यापाशी फॉरेस्ट डिपार्टमेंटने लावलेल्या लोखंडी शिड्या दिसल्या.
इथं शेवटची घळ पार करताना जुन्या दगडातल्या कातळकोरीव पायऱ्या दिसतात आणि तिथं वर चढ सुसह्य व्हावा म्हणून आता लोखंडी शिड्याही लावल्यात. उजव्या बाजूने चल, नको जाऊ. खाली इथल्या शिड्या पार केल्या आणि वर आलो आणि इथं वरही एवढं मोठं झाड आहे आणि इथून दिसणारा नजारा भन्नाट आहे, भन्नाट.
समोर कोथळ्याचा डोंगर खुजा वाटत होता.
इथं गुहा आहे, त्या गुहेत बघूया काय आहे.
डाव्या बाजूला पहिली गुहा लागली.
बहुतेक पाण्याचा टाका असं पाणी आटलंय ना, सगळा चिखल जमा झालाय, साफसफाई नाही आहे आणि आता सध्या आटलंय. हे टाकं आहे ना नैसर्गिक नाही, हे बघ संपूर्ण खोदलंय कपारीत, हां चौकोनी असं खोदून काढलंय. कालच्या वळवाच्या पावसामुळे थोडं पाणी आतमध्ये झिरपलंय, अदरवाईज हे कोरडंच असावं संपूर्ण टाकं.
मग इथंच व्हॉट्सअपच्या डीपीला डकवण्यासाठी दोन चार फोटो घेतले. अप्रतिम.
भैरवगडाकडं आणि भैरोबाकडे जाणारी वाट तिथून जाते आणि इथे हे खोदीव असं कपारीत पाण्याचं टाकं आहे आणि आम्ही या बाजूला पुढं कपारीने पुढे निघालोय
डाव्या अंगाला भैरोबाचा उंच कातळ आणि खाली दरीत गर्द हिरवी देवराई. मधूनच वरून निखळलेले भले थोरले दगड पडलेले.
आणि पुढे जाऊन आलो, काहीच दिसलं नाही. मूळ वाटेवरती चाललोय.
सहज वर नजर गेली आणि कड्याला बिलगलेली आग्या मोहळांची पोळी दिसली.
ती बघ तिथे मधमाशांची पोळी आहेत.
बरोबर मधमाशांच्या पोळ्याच्या खालच्या बाजूला आलो आणि इथे मधमाशाच्या पोळ्याचे अवशेष असे खाली दिसले आणि त्याच्यावरनं कळालं की इथं एवढ्या वर मधमाशाच्या पोळं काढण्यासाठी कोणीतरी च- गेलं होतं. त्यांच्या पोळ्यांमधनं मध काढण्यासाठी टेंबे जाळलेत. पुन्हा मूळ वाटेवर परत आलो आणि वरती भैरवाकडे निघालो. इथे रानात फिरताना परफ्यूम मारून कधीच फिरू नये. कडेकपाऱ्यांमध्ये अशी मधमाशांची पोळी या हमखास असतात. फुलांच्या वासाचे परफ्यूम वापरले की ते तुमच्याकडे आकर्षित होतात आणि आपसुकच धोका आपल्याजवळ येतो.
पलीकडच्या कड्यावरही काही पोळी नजरेस पडली.
थोडं वर चढून आलं तर कपारीत खोदलेलं इथं पाण्याचं टाकं दिसतं. ओ हो,
हे पण घाण आहे.
हे खांब टाक आहे. या पाण्यावर तवंग आहे, पण वरचा तवंग बाजूला केला की आत नितळ स्वच्छ पाणी. तवंग एवढा चिवट आहे, त्याच्या खालचं पाणी हे बघ नितळ स्वच्छ आहे की नाही. तू बोलला हे किती घाण पाणी आहे, आता बघ शेवाळाचा तवंग आलाय.
हा हा. बाबा पाणी पिताय.
आपल्याकडे पाणी नसतं त्यावेळी इमर्जन्सी म्हणून वापरावं. आता आपण पाणी आणलेलं आहे त्यामुळे त्याची गरज नाही आहे. पण जर आपण रेंज trek करतोय, काय करतोय, पाणी संपलं आहे, अशा केसमध्ये पाणी पुरणार नाही आहे असं वाटलं तर या पाण्याशिवाय उत्तम पर्याय नाही. आणि पुन्हा एकदा लोखंडाची शिडी लागते आणि त्यातून आपण वर चढत जातो. एकदम अशी अंगावर आहे शिडी, ऑलमोस्ट एटी डिग्री. त्यामुळे हा सुसह्य झाला आहे. नाहीतर खाली ज्या पायऱ्या दिसत आहेत त्या सर्व सूट या उभ्या कड्यावरती त्या पायऱ्या आहेत, अशा खोबण्यांसारख्याच त्या पायऱ्या दिसत आहेत. त्यामुळे किती कठीण असेल त्यावेळी. हे बघा, गवताच्या मागे लपल्या आहेत त्या पायऱ्या आणि अखंड वरपर्यंत इथून अशा अशा जातात.
आणि शेवटच्या दगडी पायऱ्या चढून गडावर पोहोचलो. स्थानिक लोक श्रद्धेनं चपला खालीच काढून अनवाणी पायानं भैरोबाचं दर्शन घ्यायला वर चढतात. इतिहासात याची वेगळी अशी नोंद सापडत नाही, पण याचा उपयोग याच्या पोटातून जाणाऱ्या प्राचीन मुख्य व्यापारी मार्गाचं रक्षण करणं हेच होतं.
समोर भैरोबाचं ठाणं दिसतंय. हा जो संपूर्ण दिसतोय तो harishchandragad आणि तिथे त्या रेलिंग दिसतात बघा, तोलारखिंडी मार्गे हरिश्चंद्रावरती जो रस्ता जातो खिरेश्वरवरनं, तो रस्ता तिथून जातो. गेले कित्येक वर्ष खिरेश्वरला आल्यानंतर तिथून वर चढलं की तोलारखिंडी मार्गे वरती निघायचो. पोटावर येणार चढ आहे त्यामुळे तिथं बस बसणं हमखास व्हायचं. आणि तेव्हा समोरच्या डोंगरावरती देव भैरवाचं ठाणं दिसायचं आणि हा डोंगर दिसायचा.
तेव्हा असं मनापासून वाटायचं की इथं जावं, इथं जावं, पण पुष्कळ दिवस योग येत नव्हता आणि आज हा योग आलाय.
याचा इतिहास हा हरिश्चंद्राच्या किल्ल्या एवढाच पुरातन असावा. समोर हरिश्चंद्रगडाची गणेश सोंड दिसत होती आणि खालून जाणारा तोलारखिंडीचा पुरातन व्यापारी मार्ग पार राजूरच्या बाजारपेठेपर्यंत आणि तिथून पुढं सिन्नरकडे जाणारा. सातवाहनांच्या काळात या व्यापारी मार्गाचं खास असं महत्त्व होतं. लमाणांचे तांडे बहुमूल्य माल बैलाच्या पाठीवर लादून याच घाटवाटांनी प्रवास करत. मग त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी याच गडकोटांनी घेतली आणि गड किल्ल्यांची एक मालिका तयार झाली.
हा जो खालून जो रस्ता दिसतोय हा तोलार खिंडीचा रस्ता, जुना व्यापारी मार्ग.
मागं दिसणारा डोंगर म्हणजे गाढवाचा डोंगर. माहीत असलेल्या आपल्या ज्ञानाच्या आधारे पूर्वीच्या लोकांनी समर्पक अशी नावं इथल्या डोंगरांना, रानांना दिली. हा भैरोबाचा डोंगर म्हणजे रथ, त्याला ओढणारं देवाचं गाढव म्हणजे समोरचा डोंगर. अगदी समर्पक.
इथं पुढं पाण्याची टाकी आहे, म्हणजे एक टाकं नाही आहे पाण्याचं, पाण्याच्या टाक्यांचा संपूर्ण संचय असा एक खूप उंच मोठासा दगड उभा ठेवलाय. कशासाठी दाख ठेवला आहे, काय ठेवलं आहे माहीत नाही, पण त्याच्या बाजूला ही संपूर्ण अशी तटबंदी आहे. इथून पाणी वाहतं, त्यामुळे त्यांनी इथं दगडाची तटबंदी केली होती. हे दगड आहेत, तटबंदीचे दगड. ही संपूर्ण अशी तटबंदी बांधली आहे.
किल्ल्याचा आवाका आटोपशीर आहे. चारही बाजूंना असलेल्या डोंगराच्या नैसर्गिक तटबंदीमध्ये उभं असल्याचा अनुभव खासच होता.
तो कोंबड किल्ला आणि त्याच्यावरच ती वैशिष्ट्यपूर्ण अशी गुहा आहे ज्याच्यातून आरपार जाता येतं. आणि इथं खाली खिंड आहे आणि गच्च रान, आणि इथंच पाण्याची टाकी लागली. कातळात खोदलेले पाण्याच्या टाक्यांचा समूह, एक दोन तीन चार पाच, संपूर्ण पाच टाकी एकत्र खोदलीत. आणि इथे आहेत ना हे खोबण्या आहेत ना, कशासाठी माहिती आहे का, लाकडं त्यात रोवली जायची आणि त्याच्यावरती पाणी स्वच्छ राहावं म्हणून छप्पर बनवलं जायचं. हे बघ खोबण्यात बघ सगळीकडे, एवढ्या उन्हाळ्यात पण पाणी आहे. हे पाणी कालच्या पावसाळ्यामुळे आलेलं नाहीये. जवळपास गुडघ्यापेक्षा वर पाणी अजूनही शाबूत आहे. गाळ खूप साचला आहे पण टाकी अजूनही शाबूत आहे.
महत्वाच्या ठिकाणाला देवाची जोड दिली की आपसुकच त्याची काळजी श्रद्धा नावाची दासी जाणीवपूर्वक घेतेच. आणि त्याची उत्तम उदाहरणं म्हणजे गडावर वसलेली ही देवाची ठाणी, भैरोबाचा तांदळा, समोर पाण्याची टाकी आणि पलीकडे दगडी दीपमाळ अजूनही दैदिप्यमान इतिहासाची साक्ष जगाला देत उभी आहेत.
ते माकडांनी सगळे दिवे, पूजेचं साहित्य ते सगळं अस्ताव्यस्त करून सोडले. हा दगडी दिवा आडवा पडलाय, माकडांनी आडवा पाडलाय, तोच उभा करून ठेवू. काय भयानक बनवलं आहे. जुना दगडी दिवा आहे, संपूर्ण दिव्याला कोरून असं बनवलंय आणि वर तेल ठेवण्यासाठी जागा आहे आणि त्यातच वात लावायची.
उंबराच्या झाडाखाली भैरोबाच्या दगडी चौथऱ्याच्या बाजूलाच दगडी विरगळी ठेवलेल्या दिसतात.
आणि भैरवाच्या दर्शनाला आलोय.
आणि माथा टेकून भैरव भैरवाचं दर्शन घेतलंय. बसण्यासाठी तिथं घुमटी बनवली आणि इथून समोर खालचं गाव दिसतंय.
खाली कोथळे गाव आणि हा समोर पिंडीच्या आकाराचा कोथळ्याचा डोंगर.
हा तोलारखिंडीचा जो रस्ता आहे तो असा पूर्ण फेरी फिरून इकडं हरिश्चंद्राकडे गेला. त्या व्यापारी मार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी हे छोटे मोठे गड किल्ले अस्तित्वात आले. harishchandragad, त्या बाजूला कलाडगड, नंतर हा भैरवगड, हा इकडं कोंबड किल्ला आणि तिकडं पुढं भैरवबा. हे असे छोटे मोठे किल्ले. महत्त्वाचं म्हणजे harishchandragad किल्ला आणि त्याच्या आजूबाजूला हे त्याच्या प्रभावळीतले सहाय्यक किल्ले असं म्हणता येईल.
सह्याद्रीत भैरवगड खूप आहेत, पण हरिश्चंद्राच्या प्रभावळीत दोन भैरवगड, शिरपुंज्याचा भैरवगड आणि कोथळ्याचा भैरवगड, दोन्हीही तोलारखिंडीतून येणाऱ्या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवणारे महत्वाचे पहारेकरी.
असंच भेटू पुन्हा कधीतरी सह्याद्रीत आपल्या दोन पायांवर किंवा मोटरसायकलच्या दोन चाकांवरती. नक्की आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.